काय फायदा झाला ज्योतिषी बनून? इथे स्वतःच स्वतःला काही समजत नाही, लोकांचं काही दगडी समजेल? नमस्कार, तुम्ही भविष्य बघता? नाही, मी चंद्रावर चाय विकतो. धंदा होतो तिकडं? हा, मग तुला काय वाटलं, तुझ्यासारखे येडझवे इकडेच तेवढे आहेत काय? तिकडे पण लय भरपूर जण आहेत असे. काम काय ते बोल ना भाड्या. बाबा, माझं वाटोळ झालंय. हा, मग लटक पंख्याला. अहो, माझ्या घराचं वाटोळ झालंय. हा, मग भाड्या मी केलंय, मला बोलतोस ते? अहो, तुम्ही ज्योतिष आहात ना, मग काहीतरी मार्ग दाखवा. मार्ग म्हणजे आमच्याकडे मुंबई गोवा महामार्ग आहे 66 नंबरचा, चालेल तुला? अरे भाडखाव, म्हणजे काहीतरी सोल्युशन सांग. अच्छा, दाखव तुझा हात. अरे, तुझ्या हातात तर तीन रेषा आहेत. म्हणजे? अरे म्हणजे तुझ्या नशिबात खूप पैसा आहे, पण रेषा तर लहानपणापासून आहेत. मग आतापर्यंत पैसा होता कुठं? ते तुला मोजता नाही ना येणार, पण तुला देवाने आतापर्यंत पैसा दिलाच नाही. हा, मग काय आता पैसा येताना ग्रॅज्युएशन करूनच येणार आहे काय? भाड्या, माझ्यावर जर अविश्वास दाखवलास ना, भस्म करून टाकीन. मागे एकदा एका बाबाने डोळं बंद करून सांगितलं होतं की तुझ्या नशिबात खूप पैसा आहे. अच्छा, तू डोळे बंद कर. हा, केले. आता पुढे काय करू? काय दिसतंय? काय सुद्धा नाही. हा, मग भाड्या, तो बाबा काय जादूगर आहे? त्यानं कसं सांगितलं? अरे तुक्का मारतोय तो. ते सगळं जाऊ दे, मला सांगा, माझ्या नशिबात कुठली सुंदर मुलगी हाय? ते नाही माहित, पण आडखाव, सुंदर मुलीच्या नशिबात तू नक्कीच नाही आहेस.